नमस्कार शेतकरी बंधू, शेतकरी संवाद समाधान मुंढे यूट्यूब चॅनलला प्रथम भेट दिल्याबद्दल मी तुमचा आभार मानतो. मी आज सुपर गोल्डन या सीताफळाच्या प्लॉटमध्ये आहे. हा जो प्लॉट आहे तो सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुका या येथील आहे प्लॉट. तर या प्लॉट प्लॉटमध्ये सेटिंग कशी झालेली आहे हे तुम्हाला दाखवायचं आहे. या प्लॉटची छाटणी जी आहे ती छाटणी या प्लॉटची छाटणी तुम्हाला एक जून दोन हजार चोवीस या रोजी छाटणी झालेली आहे. तर ह्या प्लॉटमध्ये छाटणी झाल्यानंतर तर आपण छाटणी केल्यापासून प्लॉटला पाणी दिलं नाही तर सेटिंग कशी होते आणि पाणी दिलेले असेल तर सेटिंग कशी होते तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला इथं दाखवतो. आपण हे जे तीन झाडं घेतलेले आहेत तर ह्या तीन झाडाला तुम्ही ड्रिप बघू शकता. खाली ड्रिप नाही, ही एक दोन आणि ही तीन झाडं आहेत. या तीन झाडाला ड्रिप नाही, खाली कसली ड्रिप नाही. तर या ड्रिप नसताना सुद्धा ह्या झाडाला ह्या झाडाला ड्रिप नसताना सुद्धा सेटिंग जर पाहिजे असेल तर तुम्ही पूर्ण सेटिंग पाहू शकता कशा आहे त्या झालेल्या. तर ह्या सेटिंग ज्या आहेत अशा झालेल्या त्या पूर्ण एका झाडाला शंभर सव्वाशे फळ आहे. तर हे झाड आम्हाला विरळणी करण्याची वेळ येईल असं वाटतंय पुढे जाऊन. तर आम्ही हे झाड पाणी नसताना असा झालेला आहे. शंभर सव्वाशे सेटिंग घेतलेले आहे झाडाला आम्ही. तर सेटिंग पण पाहू शकता कशी झालेली आहे. आणि आताच ह्याची पण फांदी बघितली तुम्ही तर फांदी ब्रँचेस बघा किती आहे ते. मागे घ्या थोडं. एक ही एक इत म्हणजे असं जर आपण अर्धा फूट घेतलं तर अर्धा फूटची फांदी आहे. ही अशी घेतली तर अर्धा फूट आहे. हे किल्ले घेतली तर अर्धा फूटचे म्हणजे पाऊण फूटच फांदी आहे. हे म्हणजे प्रत्येक फांदी बघितली तुमची किती आहे, पाऊण फुटाची फांदी आहे. आणि हे अशी नॉर्मल इथं सेटिंग पण चालू झालेली आहे. ही पण सेटिंग चालू आहे. काय सेटिंग झालेले सेटिंग झालेले आहेत किती, ही तर सेटिंग झालेली तर फांदी बघा ही किती आहे, अर्धा फूट सुद्धा नाही. तर पाणी नसेल सीताफळाला तरी सुद्धा बाग ही सेटिंग कशी होऊ शकते आणि त्या झाडाची वाढ ही कमी थांबवून सेटिंग होते हे आपल्याला फक्त व्हिडिओद्वारे दाखवले ना. आता हेच आपण इथं पाण्याचा जर बघितलं झाड तर हे आपण ड्रिप केलेलं दिसते तुम्हाला हे. तर हे पाण्याचं झाड जर फक्त ह्या झाडावर तुम्ही फांदी जर बघितले तर तुम्हाला हे फांदी आता बघा, ही फांदी अर्धा फूट अर्धा फूट आणि एक फूट एक फुटाची फांदी झालेली आहे इथं. तर हे एक फुटाची फांदी इथं झालेली आहे. तर अशीच नाही तर हे प्रत्येक फांद्या तुम्ही बघू शकता किती फांद्या मोठ्या झाल्या त्या. ही ही एक दीड फूट दीड फुटाच्या फांद्या झाल्या आणि त्या मानानं त्या झाडाला त्या झाडाला आणि ह्या झाडामध्ये किती फरक जाणवतो तुम्हाला दिसतंय. इथं पण सेटिंग झालेली आहे, पण कसं आहे की आम्ही इथं छाटणी व्यवस्थित केलेली आहे. आणि छाटणी म्हणजे कशी आहे तर तुम्हाला मी वारंवार सांगतो की व्हिडिओद्वारे छाटणीमध्ये तुम्हाला काडी जी आहे ते असे पेन्सिल आकाराची काडी पाहिजे. अशा पेन्सिल आकाराच्या काड्या असेल तर तुम्हाला अशा सेटिंग होतात. हे सेटिंग पाहू शकता कशी झाले, किती दोन सेटिंग आहेत एका जागेवर झालेल्या. तर कशी आहे पेन्सिल आकाराची काडी आहे आणि अशा जर काड्या असेल तर तुम्हाला सेटिंग होणार आहे. तर तुम्हाला ह्या ह्या झाडावर फक्त स्प्रे जे आहे ते फक्त तीन स्प्रे झालेले आहेत आतापर्यंत.
तीन तीन स्प्रे झालेले आहेत आतापर्यंत. आणि तीन स्प्रेमध्ये ह्याच्यामध्ये फक्त एक थ्रिपचा स्प्रे झाला, एक कीटकनाशक बुरशीनाशक झालेला आहे आणि एक सेटिंगसाठी स्प्रे झाला. असे तीन स्प्रे झाले आहेत. खालनं ड्रिपनं कुठलं खत वगैरे पण दिलेलं नाही ह्याला, किंवा लिक्विडसुद्धा सोडलेलं नाही. आता आम्ही ह्याला डोस देणार आहे, कारण आता जे हे फळ जे आहे ते तुमचं एक सुपारी आणि लिंबूच्या आकाराच्या साईजचं फळ झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे आहे ते थोडं लिंबूच्या आकाराचं फळ झालेलं आहे आणि हे पाहताय ते सुपारीच्या आकाराचं फळ झालेलं आहे. तर अशा फळांना आता ह्याला आपण एक डोस देणार आहे. तर तो डोस जे आहे तो आता हा डोस दिल्यानंतर तुम्हाला आणखीन एक वीस ते पंचवीस दिवसांनी ह्या प्लॉटमध्ये पाहिजे तशी सेटिंग झालेली म्हणजे साईज झालेली दिसेल. तर तुम्हाला आणखीन अधिक माहितीसाठी संपर्क पाहिजे तुम्ही माझी संपर्क करू शकता. Shri Tulja hitech nursery, Barshikar, Sangola, proprietor Samadhan Munde. सीताफळमध्ये आपला असणारा अनुभव हा एकोणीस वर्षाचा आहे. तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. नंबर आठशे वीस आठशे बावीस एक हजार सात या नंबरवर तुम्ही संपर्क करा. धन्यवाद.